नाही, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ही आनंदाचीच गोष्ट आहे की आपल्यासारख्या म्हणजे अनेक ठिकाणी जर आपलं नावाबद्दल विषय होत असेल तर ते कार्यकर्त्याला बहुमानाचाच विषय असतो. पण आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये निर्णय होत असताना हे वरिष्ठांकडनं निर्णय केले जातात आणि वरिष्ठांनी जिथं सांगितलं तिथं जाऊन लढायची तयारी ही आपली कार्यकर्त्यांची असते आणि ह्याच भूमिकेमध्ये आपण राहिलेलो आहे. पक्षांनी जी काही जबाबदारी देईल, जिथं सांगतील तिथं जाऊन त्या ठिकाणी आपण उभा टाकू.
वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली होती की लातूर शहर तुम्ही किंवा संभाजी पाटील निलंगेकर,
अभिमन्यू पवार,
या दोघांपैकी एकाने लातूर शहर लढावं अशी चर्चा झाली होती, त्याबाबत काय?
नाही, हे कार्यकर्त्यांनी तिथं त्यांची भावना व्यक्त केली. रमेश आप्पा त्या बैठकीत होते, त्यांनी आणि सर्वजणच आपण होते, सर्व कार्यकर्त्यांनी मिळून एकत्रित भावना व्यक्त केली की भैया तुम्ही इथं याच्यातून निवडणूक लढवा आणि बावनकुळे साहेबांनी त्या बैठकीतच सर्वांना विचारले. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीमध्ये जी जबाबदारी आणि जे ठिकाण आपल्याला सांगितलं जाते त्या ठिकाणी जाते. आणि आपण आता पाहिलंच आहे देशभरामध्ये की कधी कोण कुठं जाईल. आज मध्य प्रदेशमध्ये केंद्रातले मंत्री येऊन विधानसभेला लढले आणि विधानसभेमध्ये काही घटना, काही खासदार आमदारकीला आले, काही आमदार ह्याला जातील. पक्षाने एक ठरवून दिलेल्या एक जबाबदाऱ्या असतात आणि कार्यकर्त्यांची जबाबदारी असते की पक्षाने दिलेल्या गोष्टीला खाली इम्प्लिमेंट करणं किंवा फॉलो करणं. निश्चित पक्षाला ज्या ठिकाणी वाटेल की योग्य ठिकाणी त्यांनी वाटतात तसं त्या ठिकाणी केलं जातं.
पक्षाने सांगितलं तर लातूर शहरातून मी
तर मी पक्षाने जे काही सांगतील ते आदेश म्हणून ते आपल्याला पुढं घेऊन जावं लागेल. मीच असेल किंवा कोणी कार्यकर्ते असेल.
बरं, लोकसभेच्या बाबतीत लातूर लोकसभेच्या बाबतीत आता आपण बोलताना म्हणालात की कमळ चिन्हावर लढायचं. उमेदवार बदलाचे काही संकेत आहेत का? तर तसं काही अपेक्षित आहे का लातूरमध्ये?
नाही, कोणतीही निवडणूक आमच्यासाठी कॅन्डिडेट हा गौण असतो, पार्टीचा सिम्बॉल हे महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं पार्टीचे कॅन्डिडेट उमेदवार हे निश्चित पक्षाचे वरिष्ठ मंडळी करतात आणि त्याची एक आमच्या याच्यातली केंद्रीय समिती आहे. राज्याच्याही समितीकडं हा विषय नसतो की त्यांनी ती घोषणा करावी. केंद्रीय तुम्ही आजपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची घोषणा केंद्रीय समितीच्या वतीने घोषणा केली जाते आणि खाली आपली राज्यस्तरावरची कमिटी त्याला मान्यता करते. त्यामुळं निश्चितपणे ही घोषणा करण्याचा अधिकार हा पूर्णपणे केंद्रीय समितीचा आहे. जे नाव त्यांनी त्या ठिकाणी निश्चित करतील तो भारतीय जनता पार्टीला.
मध्यंतरी चर्चा अशी सुरू होती की संजय बनसोडेंना लातूरमधून आणि भाजपची ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटली अशी चर्चा होती, त्या बाबतीत काही आहे का?
ही जागा भारतीय जनता पार्टीच लढणार आणि भारतीय जनता पार्टीचा कमळ चिन्हावरचा उमेदवार हा सर्वात अधिक मताने निवडून येणार.
या चर्चा ज्या आहेत,
नाही नाही, ही जागा नाहीच विषय.
अशा पद्धतीने तयारी सुरू आहे आता मराठवाड्यामध्ये.
मी म्हटलो ना, मराठवाड्यातला माझ्याकडे ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने जी जबाबदारी, त्याच्यामध्ये क्रमांक 1ला आज आमचा लातूर जिल्हा आहे की त्याचा बूथवरचा सर्व कार्यकर्ते निश्चित झालेले.
तर भैया, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता आपण जे अभियान राबवणार आहोत, या अभियानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण योजना घेऊन जाणार आहोत. त्या योजना लोकांपर्यंत गेलेल्या आहेत असं तुमचा दावा सांगताय, पण अनेक ठिकाणी अनेक योजना गेल्या. जसं रस्त्याचा विषय निघाला, गडकरीच्या माध्यमातून लातूर ते निटूर मार्गे जो निलंग्याला रस्ता जातो त्या पुलावर अनेक खड्डे पडले. निलंग्याला जायच्या रस्त्यावर तुम्ही सांगितलंय ब्लॅकलिस्ट करणं त्या सगळ्या आहेत ना, आणि देशातला पहिला पूल आधुनिक तंत्रज्ञानानं त्या रस्त्यावरती उभारला होता, त्याची सुद्धा आता दुर्गती आहे. काय सांगा तुम्ही? लोकांमध्ये काही गोष्टी या निगेटिव्ह सुद्धा गेलेल्या आहेत.
आपण पुलाची दुर्गती झाली नाही, पुलाला जो अटॅच होणारा जो रस्ता आहे हा त्या भागातल्या शेतकऱ्याने तिथं अडवलेला होता. त्यांनी न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळं ते काम त्या ठिकाणी थांबलेलं होतं. त्याच रस्त्यावरचे अनेक ठिकाणी कामं न्यायप्रविष्ट असल्यामुळं, म्हणजे औरादच्या इथली ओपनिंग असेल किंवा त्या पुलावरचा विषय असेल, आणि जिथं काही रस्ते खराब झालेले त्या सर्व कॉन्ट्रॅक्टर्सचे त्यांचे सिक्युरिटी डिपॉझिट होते, हे सगळे थांबवण्यात आलेले आहे. आणि ह्या सर्व कॉन्ट्रॅक्टर्सला ज्यांच्याकडनं ज्या पॅचमध्ये खराब झालं असेल ह्यांना ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी, जिथंही काम खराब झालं असेल ती मागणी माननीय गडकरी साहेबांकडे आम्ही केली आणि माननीय गडकरी साहेबांनी त्याला मान्यता दिली.
मराठा आरक्षणावर ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष निर्माण झाला, त्याला तुम्ही कशा पद्धतीने बघता? आता हे कुठं जरांगे पाटील आणखी उपोषणाला बसतो आहेत, एक मराठा आमदार म्हणून, एक मराठा समाजातला व्यक्ती म्हणून कसं बघता यात?
नाही, आज जर आपण पाहिलं की आरक्षणाच्या विषयाच्या अनुषंगाने सरकारने निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाच्या बाबतीतही आपण सर्वांनी पाहिलेलं की सर्वांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. निश्चितपणे आज माझी आपल्या माध्यमातून सर्वांनाच विनंती असेल की आज आपल्याला एकत्रित एक विचाराने कुठेही समाजामध्ये दोन चित्र निर्माण होऊ नये, देशाच्या हितामध्ये विषय राहणार नाही, सर्वांनी एक विचाराने एकत्रित चालायला पाहिजे. त्या बाबतीमध्ये माननीय देवेंद्रजींनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, त्या भूमिकेशी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भूमिका स्पष्ट केली, सरकारने भूमिका स्पष्ट केलेली आहे, त्यामुळे त्या भूमिकेशी सर्वजण आम्ही सहमत आहे. वेगळी भूमिका आमचं राहण्याचं कारणच नाही.
की सरकारमधले मंत्री तर वेगळी भूमिका घेते.
नाही, तो विषय व्यक्तिगत त्यांचा विषय, पण आमची जी माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेशी आमचं एकमतच सर्वांचं राहणार.
सबंध लातूर जिल्ह्यामध्ये मोर्चे घेतले. आपण काही आपल्याबद्दल सूचना केली आहे का?
नाही, आपण जर पाहिलं 24 तासाच्या आत त्या गुन्हेगाराला अटक झालेली आहे आणि त्याची चार्जशीट पण आता त्या ठिकाणी दाखल होत आहे. आणि फास्ट ट्रॅकमध्ये आपण हे जे प्रकरण आहे आपण फास्ट ट्रॅकमध्ये मूव्ह करतोय आणि लवकरात लवकर त्याला कायद्याच्या ह्याच्यातले जे काही शिक्षा, कडाकातली कडक शिक्षा असेल ती शिक्षा त्याला होण्यासाठी आपण तशी मागणी केलेली आहे. आणि त्या स्थानिक स्तरावर घटना फार म्हणजे लातूर जिल्ह्याला एक फार म्हणजे आपल्या जिल्ह्यातली अशी घटना होणं ही म्हणजे फार वाईटच घटना आहे. याचा तर निषेध आहेच आहे, पण भविष्यात अशी घटना घडू नये म्हणून त्याच्यामुळे फास्ट ट्रॅकला घेऊन त्या गुन्हेगाराला त्याच्यावर शिक्षा होणंही आज आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि त्या कुटुंबाशी आपली बांधिलकी म्हणून शासनाच्याही वतीने त्या कुटुंबाला एक सहकार्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अक्का फाउंडेशनच्या वतीनेही त्या कुटुंबाला.